त्रिस्तरीय सहकारी बँकिंग साखळी म्हणजे राज्य बँक, जिल्हा बँक आणि प्राथमिक संस्था. महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा खरा कणा म्हणजे या प्राथमिक कृषी सहकारी पतसंस्था. आज राज्यात एकवीस हजारहून अधिक सहकारी संस्था शेतकऱ्यांच्या स्वावलंबनासाठी कार्यरत आहेत. या संस्थांचा इतिहास कृषी कर्ज वाटपापुरता मर्यादित असला तरी आता भविष्यात त्या बहुउद्देशीय कार्यपद्धतीत सामावल्या जात आहेत. काही प्रगत संस्थांनी आपले कार्य फक्त कर्ज वाटपापर्यंत मर्यादित न ठेवता पुढील उपक्रमात विस्तारले आहे. कस्टम हायरिंग सेंटर, सौर ऊर्जा प्रकल्प, दुग्ध व्यवसाय, कृषी सेवा केंद्र, पेट्रोल पंप अशा विविध क्षेत्रांमध्ये त्या सक्रियपणे कार्यरत आहेत. दोन हजार एकवीस मध्ये स्थापन झाल्यानंतर सहकार मंत्रालयाने पंचवीसहून अधिक उपक्रम संस्थेच्या पातळीवर व्यवसायासाठी उपलब्ध केले आहेत. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून आज सहकारी संस्थांचे संगणकीकरण, प्रशिक्षण आणि ई आर पी प्रणालीमुळे बारा हजार संस्था डिजिटल सेवेशी जोडल्या गेल्या आहेत. यामुळे गावात पीक कर्ज, विमा, व्यवसाय कर्ज, आर्थिक सेवा आणि इतर अनेक सुविधा थेट सभासदांच्या दारी पोहोचत आहेत. काही जिल्ह्यातील संस्थांनी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे आणि या बदलाचे ठोस चित्र उभे केले आहे. पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांमधील सहकारी संस्था म्हणजेच गावातील ग्रामीण शॉपिंग मॉल. कर्ज वाटप, खत बियाणे, रेशन आणि दैनंदिन गरजा सर्व काही एकाच छताखाली उपलब्ध. भंडारा, दुग्ध व्यवसाय, महिला सक्षमीकरण, स्वयंरोजगार, प्रशिक्षण आणि डिजिटल व्यवहारात सक्रिय सहभाग. यवतमाळ, प्रतिकूल परिस्थितीतही सौर ऊर्जा, पाणी सिंचन, पशुपालन आणि वनौषधी शेतीतून शेतकऱ्यांचा आत्मनिर्भरतेकडे प्रवास. अमरावती, तारण निधीमध्ये सक्रिय सहभाग. संस्थेच्या प्रयत्नांमुळे जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेत पुढाकार. कोल्हापूर, कृषी सेवा केंद्र, sheti अवजार भाडे योजना, जनसेवा केंद्र, झेरॉक्स, मेडिकल स्टोअर्स, गावाच्या गरजा गावातच पूर्ण. सांगली, कस्टम हायरिंग सेंटर, सौर ऊर्जा प्रकल्प, बनाना रायपनिंग चेंबर, रोजगार निर्मिती आणि आर्थिक विकासाला चालना. आज या प्रगत संस्थांमध्ये ई आर पी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांची माहिती, पीक कर्ज वाटप आणि वसुली, खत बियाणे विक्री, स्टॉक व्यवस्थापन, आर्थिक व्यवहार, रेशन वितरण हे सर्व आता एका क्लिकवर शक्य झाले आहे.
त्याचबरोबर अनेक संस्था सी एस सी केंद्र, मेडिकल स्टोअर्स, झेरॉक्स सेंटर यासारख्या सेवा भाडेतत्वावर चालवत अतिरिक्त उत्पन्न मिळवत आहेत. सहकार म्हणजे केवळ कर्ज वाटप नव्हे, तर समृद्ध गाव, आत्मनिर्भर शेतकरी आणि सामूहिक आर्थिक प्रगती. आज केंद्र आणि राज्य सरकार, NABARD, राज्य सहकारी बँक, एकतीस जिल्हा बँका, एकवीस हजारहून अधिक प्राथमिक संस्था आणि इतर हितधारक डिजिटायझेशन, पूरक व्यवसाय, स्टार्टअप स्पिरिट आणि महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून एक नवी ग्रामीण सहकार क्रांती घडवत आहेत. आपली संस्था आता गावाचे आर्थिक इंजिन बनत आहे. चला, प्रत्येक सहकारी संस्था आदर्श बनावी यासाठी एकत्र पुढे जाऊया. सशक्त सहकारासाठी सशक्त संस्था.